हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ संध्याकाळ. 9:45ला 5 मिनिटं कमी आहेत. चला, मी आज तुम्हाला काय काय आणले ते दाखवते. म्हणजे गेल्या रविवारी आणलेलं थोडं आणि आज आणि थोडं आणलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं सगळं फराळ झाल्यानंतर मी तुम्हाला काय काय आणले ते शेअर करीन. मग चला आज दाखवते तुम्हाला. काही लई मोठं काही आणलेलं नाहीये, म्हणजे काही जास्त मोठी काही खरेदी झालेली नाहीये, छोटीशी खरेदी झालेली आहे आपली दिवाळीची. पहिला तुम्हाला साडी दाखवते. साड्या इतक्या भरपूर साड्या आहेत, तरी पण आपल्या बायकांना किती हौस असते की परत ना आपण साड्या घेतो किंवा गाऊन पण दाखवते. गाऊन सुद्धा मी 2 घेतलेले आहेत, म्हणजे एवढी गाऊन आहे. सुरजनं मुंबईवरनं गाऊन सुद्धा आणलेला होता 4, परत ना आणि मी 2 घेतलेले आहे. गाऊन प्रिय आहे म्हटलं तर सुद्धा चालते. मला अतिशय गाऊन आवडतो, कारण की मी दिवसभर घरात असते त्यामुळं गाऊनवरच असते, त्यामुळे मला गाऊन खूप आवडतो. चला पहिला साडी दाखवते. बाजारात आले मी 9:30ला. मुलांनी सगळं बाहेरचं पाणी भरलेलं आणि फक्त आता प्यायची भांडी तेवढी मी घासून स्वच्छ भरलेली आहे, कारण 4 दिवस मला प्यायच्या भांडीला ना हात लागलेलाच नव्हता, कारण की फराळाचा असल्यामुळं सकाळ संध्याकाळ फराळ करत होते, त्यामुळे माझा हात लागला नव्हता. आता स्वच्छ सगळं घासून पाणी प्यायचं भरलेलं आहे मी. असो बघा, ही साडी घेतलेली आहे. मला हलकी फुलकी खूप आवडते साडी आणि एक नंबर सूत आहे. 600 रुपयाला सांगितलेली होती साडी, मी 550ला घेतलेली आहे. याला गोंड पण आहेत, पदराला गोंड आहेत, बारीक आहे, खूप छान आहे. आणि ह्या कलरची मला साडीच नव्हती त्यामुळे घेतले. उद्या मी नेसणार आहे दिवाळीला. कुकर पण आत्ताच लावलंय मी आलेल्या, आणि खूप प्रचंड गर्दी सोनाराच्या दुकानात सुद्धा खूप गर्दी आणि बाजारात तर बघायलाच नको धक्काबुक्की. आणि मी जे पैंजण आणि जोडवी घेतलेली आहे ते तुमच्या संग शेअर केलेले आहे, दाखवलेले आहे, कारण तिथं पण खूप गर्दी. गाऊन घेतलेला आहे. <laughs> गाऊन प्रिय म्हटला तर सुद्धा चालते, मला अतिशय गाऊन आवडतो. दाखवते उघडून. टिपा मारून पण आणलेले आहेत, सगळ्याच गाऊनच्या टिपा मारून घेतलेले आहेत मी आता.
असा आहे गाऊन. ही दोन मी आत्ताच घेतलेले आहेत. आमच्या घरापाशी साडी आणि गाऊन असे विकतात, त्यांच्याकडनंच घेतलेला आहे. हा एक कलर आहे. निळा नको म्हटलं, आता बाद झालं निळा, निळ्याचं कौतुक फार झालं. आता मी कलर वेगळा घेतलेले आहे. डी मार्ट मधनं आणलेलं दाखवते. हे आणलेलं आहे, खूप मोठा आहे. हे सोफ्याखाली हातरायला, आपला सोफा आहे ना त्या समोर असा हातरायला घेतलेला आहे. खूप छान सॉफ्ट आहे. सोफा कवर घेतलेला आहे. तुम्हाला मी म्हटलेलंच होतं की आपल्याला सोफा कवर घ्यायचा आहे. तात्पुरतं मी बेडशीट हातरत होते. चॉकलेटी कलर घेतलेला आहे. तुम्हाला कसं दिसतंय काय नाही. निळा होता खरं फेंट होता, याला मॅचिंग निळाच घालतो आम्ही, खरं फेंट होता, डार्क, आपला डार्क आहे निळा सोफा कलर तसा नव्हताच. म्हणून म्हटलं बघूया चला. मिस्टर म्हणाले हे तर बघूया पहिला. हे खाली हातरायचं आणि ती वरचा हे बसायचं, त्याच्यावर हातरायचं. हे असंच ते आता दाखवलेलं ते वरच्या सेटला असं हातरायचं. चला मी पण पहिल्यांदाच घेतलेला आहे. आणि हे घेतलेलं आहे दिव्यांचं ठेवायला. ही खूप इच्छा होती घ्यायची, हे घेतलेलं आहे. ह्याची किंमत 360 आहे. सोफा कव्हरची किंमत 199 रुपयाला. साडीची किंमत 550 सांगितले तुम्ही. दोन गाऊन घेतलेत ना ते 650 रुपयाला. हे 360 रुपयाला आहे. मी 320 रुपयाला करून आणलेला आहे. लक्ष्मीपूजन दिवशी की नाही असं समोर ठेवायचं. हे छोटूस कानातले घेतलेलं आहे, खूप छान आहे. दिसते का तुम्हाला?
सूरज गेलाय मोबाईल घ्यायला, आता बघूया तो कधी येतोय, कारण तिथं पण प्रचंड गर्दी आहे म्हटला. तो आणला की नाही मोबाईल मी दाखवीन, तुमच्याशी शेअर करीन. फ्रीजचा कवर आहे हा, फ्लिपकार्टवर ऑर्डर केलेली, ते आलेलं आहे परवा. हे असं आहे, लालमध्ये घेतले. माझं आहे पहिला, ते 10 वर्ष झालं माझा फ्रीज घेऊन 10 वर्ष झाले, खरंच खूप छान आहे अजून ते. म्हटलं आता चला नवीन घेऊया. लालमध्ये घेतले, माझं ते पहिलंच आहे ना फ्रीजचं कवर, निळ्यामध्ये आहे, ते पण फ्लिपकार्टवरूनच घेतलेलं आहे. लालमध्ये असं गुलाबाचं घेतलेलं आहे, एक पायपुसणं घेतलेलं आहे. खूप छान आहे, सॉफ्ट आहे, मस्त आहे. हॉलमध्ये घालायला, टीव्हीच्या रूममध्ये. चला सगळं आता उद्या तुम्हाला बघायला भेटेल. हे घेतलेलं आहे तोरण, छान आहे ना, मस्त आहे. हे आता बाजारातनं सगळं आणलेलं आहे. डी मार्ट मधनं ही डबं घेतलेली आहे डाळीला, ती पण डबं चांगलीच आहेत खरं, पण ती वरचे डबा असतात ना ती चिरल्यागत झाली एक डबा, त्यामुळे मी हे घेतलेलं आहे. आणि खूप वर्ष झालं मी ते वापरते, म्हटलं चला आता नवीन घेऊया. हे खूप छान आहे, बघूया हे पण वापरून, क्वालिटी एक नंबर आहे याची. डाळी पण यात ठेवू शकतो, काजू बदाम पण ठेवू शकतो. अर्धा डझन घेतलेली आहेत. आणि ह्या पिलट्या घेतलेल्या आहेत, खूप मस्त आहे डिझाईन, याची कडाची पण डिझाईन खूप छान आहे, नवीन आलेला आहे. हे किंमत एक प्लेट 99 रुपयाला आहे. ह्या डब्याची किंमत 100 रुपये आहे आणि डी मार्टने लावलेली आहे किंमत 79 रुपयाला एक डबा. प्लेट पण मी अर्धा डझनच घेतलेली आहे. आणि हा पाट एक घेतलेला आहे. ही पण खूप इच्छा होती पाट घ्यायची, नैवेद्य दाखवताना की नाही तुम्ही दुसरा पाट घ्यायची, म्हणलं चला आता छानपैकी एक पाट घेऊया. ही मार्ट मधूनच घेतलेली आहे. ह्याची किंमत 199 रुपयाला आहे आणि खूप छान डिझाईन आहे, मस्त आहे. नैवेद्य दाखवण्याकरता मी हा पाट घेतलेला आहे. आणि आप्पेचा पॅन घेतलेला आहे. हे पण खूप दिवस झालं घ्यायचं म्हटलेलं, हे पण डी मार्ट मधूनच घेतलेलं आहे. अजून लावायचं आहे, ज्यावेळेला करेन त्यावेळेला लावायचं. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.